aí? Que desce o Erasmo! Que desce o Erasmo! Que desce o Erasmo! देशभरात कामगार संघटनांच्या संपाचे पडसाद उमटताना पाहायला मिळत नांदेड जिल्ह्यातही याचा परिणाम पाहायला मिळतोय नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले संघटनेने या संपाला आपला पाठिंबा जाहीर केला असून सरकारने आमच्या प्रलंबित मागण्यांकडे त्वरित लक्ष दिलं नाही तर आम्ही येत्या काळात बेमुदत संपाचाही निर्णय घेऊ असा इशारा संघटनेने दिला आहे संपादित मागण्या तात्काळ मान्य न केल्यास प्रशासनाला आगामी काळात अडचणींचा सामना करावा लागू शकतो असा इशाराही आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिलाय वीस मागण्या आहेत या वीस मागण्याबद्दल गेल्या महिनाभरामध्ये अकरा देशातल्या विविध अकरा संघटना कामगार कर्मचारीचा संयुक्त विद्यमाने बैठक झाली ती बैठक नाशिक आणि मुंबई या ठिकाणी दोन्ही ठिकाणी संपन्न झाला त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला देशव्यापी संपाला कामगार कर्मचारी एकत्रितरित्या येऊन आपण राज्य कर्मचारी संघटना सतरा लाख कर्मचारी संपात सहभाग व्हायचा असा निर्णय झाला आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या निवेदना देण्यात आली त्या अनुषंगाने त्यांनी चर्चा बोलावली आम्ही संधी दिल्या सरकारला आज आम्ही फक्त एक तास दीड तास दोन तास दुपारच्या सुट्टीमध्ये आम्ही आंदोलन करू संपात प्रत्यक्ष पूर्ण दिवस न होता आम्ही एक सरकारबद्दल आणि जनतेबद्दल एक विचार करून सहानुभूतिक विचार करून जनतेचे कामं कोळंबू आहे शा शैक्षणिक शेक। वर्ष चालू आहे विद्यार्थ्यांचा विविध कामं चालू आहे त्यासाठी आम्ही पूर्ण दिवस न घेता दुपारच्या दिवसामध्ये आम्ही आंदोलनाचा या ठिकाणी पवित्रता आहे आणि कामगार कर्मचारी संघटनेच्या मोर्चाला प्रत्यक्ष आम्ही सहभाग नोंदवून त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिले आणि आता या निदर्शनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सतरा लाख कर्मचारी आमची भावना आहे समजून घ्या कारण सत्तेत येण्यापूर्वी या सरकारनं आम्हाला दोन्ही सभागृहामध्ये सभागृहामध्ये सनदशीर सभागृह ज्याला लोकशाहीचा मोठी स्तंभ आहे आणि मोठी आधार आहे आणि मोठी महत्व आहे एवढी मोठी महत्व आहे की घटनात्मक महत्व महत्व आहे त्याला आणि अशा घटनात्मक संसदेमध्ये न्याय मंदिरामध्ये त्यांनी मंत्री मोदयांनी या देशातल्या सर्व तळागाळातल्या कर्मचाऱ्यांचा आशा पल्लवी करण्यासाठी त्यांनी दोन्ही सभागृहामध्ये जुनी पेन्शन जशी आहे तशी एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणे आम्ही देऊ असा दोन्ही सभागृहामध्ये दे आश्वासन देऊन सुद्धा वर्ष होऊन गेले दोन वर्ष दीड वर्ष होऊन गेले सरकार त्यावर कुठल्याही प्रकारचं अंमलबजावणी करत नाही त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा सतरा लाख कर्मचारी असंतोष पसरलेले आहे रिक्त पथक फार मोठ्या प्रमाणात आहेत खाजगीकरण फार मोठ्या प्रमाणात चालू आहे भांडवलशाही चालू आहे आणि मोठे मोठे आताच काल तुम्हाला सर्वात महत्वाचा विषय विषय सांगतो सर्वात मेन म्हणजे आमचा माना अथवा न माना देशातला सर्वोच्च पदावर बसलेले आदरणीय गडकरी साहेब काल बोललेत त्यांच्या मध्ये श्रीमंत श्रीमंत होत आहेत आणि गरीब गरीबच राहत आहे या देशामध्ये गरीबी वाढायले गरीबी वाढण्याचं कारण काय आहे तर संशोधन करावं लागेल सत्तेत बसलेले केंद्रीय मंत्री महोदय त्यांनी स्वतः बोलतात म्हणजे याच्यावर विचार करा सर्वसामान्यांची काय पिरवणूक होत आहे महागाई भत्ता केसी वाढलेलं आहे आम्ही आमच्या कर्मचारी फक्त सामान्य लोकांच्या हितासाठी लढत असतो हो। आम्ही शेतकऱ्यांच्या मुलं आहोत आमचाही नाही हक्क व्हावा महागाई कमी व्हावा बेरोजगारांना नाही आमचा सरकार जरी यावेळी विचार नाही केला सरकारला वाटत आहे आम्ही आता सत्तेवर बसले चार वर्ष हे कर्मचारी किती बोंबा मारला तर आम्ही ऐकणार नाही असं त्यांची धोरण आहे परंतु आम्ही सत्ता परिवर्तन करू शकतो आणि आमच्या संदर्भात आम्ही रस्त्यावर उतरू शकतो हे शंभर टक्के एकोणीसशे सत्त्याहणरा सत्याहत्तरला चौपन्न दिवसाचा संप सर्निकाच्या नेतृत्वामध्ये दे, महाराष्ट्रामध्ये दे, देशपातळीवर आम्ही केलेलं आहे ते पुनरावृत्ती आपण आजही आम्ही करण्यासाठी नि निश्चित झालेलो आहोत येत्या काळामध्ये लवकरच एक महिन्यात आत संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशपातळीवर आमचा चर्चा आहे त्या चर्चा अकरा संघटनाला घेऊन कामगार आणि कर्मचारी आम्ही बेमुदत संपावर तयारी आहोत